तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
ग्रामस्थांनी स्वखर्चातून केले गावातील रस्त्याचे खडीकरण, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष, रस्त्यावर गुडघाभर पाणी, गावकऱ्यांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील निपाणा ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे पावसाळ्यात मुख्य रस्त्यावर गुडघाभर पाणी साचत होते. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. शिवाय रस्त्यावर साचलेल्या या गटारांमुळे लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायतकडे वारंवार तक्रारी करूनही कुठलीच दखल घेण्यात आली नसल्याचे ग्रामस्थांनी पुढाकार घेत गावातून जवळपास एक लाख रुपयांची वर्गणी गोळा केली आणि या मुख्य रस्त्याची पायाभरणी, खडीकरण काम पूर्ण केले आहे. यामध्ये प्रामुख्याने गावातील तरुणांनी मोठा पुढाकार घेतला. ग्रामपंचायतला गावच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त होत आहे, मात्र मूलभूत सुविधा देण्यासाठी निपाणा ग्रामपंचायत अपयशी होत असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहे. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव ग्रामीण.